हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा केरळमध्ये पण भरपूर पाऊस येऊन गेला आहे आज. बघा लाईट कशी चकाकते इकडं. तर मस्त असं असं जास्वंदीचे फुलं बघा तुम्हाला दिसत असतात झाडावर. किती पाऊस येऊन गेलाय मस्तपैकी. तर चला आता वहिनीचं काय, शोभा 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 काय करते स्पेशल आज? तर आज सकाळी व्हिडिओ टाकला नाही आपण शोभा शोभा करून. रोज सकाळी व्हिडिओ टाकतो, आज नाही टाकला म्हणून आताच एक छोटासा व्हिडिओ.
भात केलाय, मसाले भात.
वाव, तर मसाले भात मस्तपैकी केलाय बघा.
सकाळचा राहिलेला भात आहे ते आता केलाय. सकाळी पांढरा होता, मग ते आता फोडणी दिले चांगली कांदा टाकून.
कांदा टाकून फोडणी दिली आहे.
कांदा, शेंगदाणा, कोथिंबीर आहे, मिरची, तर जिरेची फोडणी देऊन मस्तपैकी पिवळा भात केलाय. नास करायचा नाही नाही सकाळचा भात राहिलेला आहे, मग तो असा करायचा.
तर मस्तच इथं बघा मस्तपैकी नवरात्रीची पूजा मांडली शोभाने, आरती वगैरे लावली मस्तपैकी. तर नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा बघा मित्रांनो फ्रीज लय जुना झालाय, एक्सचेंज करायचा आहे. बघूया विचार चाललाय मिळतोय का नवा फ्रीज. पंधरा वर्ष झालं का फ्रीज घेऊन?
जास्तच.
जास्तच झालेत, पंधरा सोळा वर्ष झाले फ्रीजला घेऊन.
दोन हजार किती मध्ये घेतला, पाच का चार मध्ये?
पाच का चार मध्ये.
काय तुम्ही पसारा सगळा माझा दाखवताय हो.
<laughs>
माझा स्वयंपाक चालू झाला इकडे, इकडे सगळं झालं.
म्हणून तर दावा आज व्हिडिओ नाही टाकला म्हणून म्हटलं एक छोटासा व्हिडिओ टाकावा.
तर काय, हा इकडं फोन फिरवताय, मला दोनच हात आहेत.
होय,
हा
तर चला आपण एक गाडी घेतली होती, त्या गाडीचा पण व्हिडिओ बघूया मस्तपैकी. पूजा केली होती, तो व्हिडिओ टाकला नव्हता, तर तो व्हिडिओ आता हाच व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला त्यात दिसेल तो व्हिडिओ पण गाडीचा व्हिडिओ. तर गाडी कशी काय सांगा सर्वांनी कमेंट करून. तर मस्तपैकी आता शोभा काय आता काय करते कालवण वाटाणा.
करायचं
तर वाटाणा आहे मस्तपैकी. तसंच आपली लाईव्ह असते रोज पाच वाजता बघा, सर्वांनी पाच वाजता लाईव्ह बघायला यायचं आहे. मस्त लाईव्ह होती, प्रश्नांचे उत्तरं तुमच्या कमेंटला सर्वांचे उत्तर दिले जातात, तुमचे कोडे सोडवले जातात, गाणे म्हटले जातात मस्तपैकी. तर सर्वांनी पाच वाजता लाईव्हला यायचं आणि रात्री सव्वा नऊ वाजता पण लाईव्ह असते, तर त्या लाईव्हला पण यायचं सर्वांनी. आणि सर्वांनी शॉर्ट व्हिडिओ बघा मस्तपैकी. आम्ही पण वेब सिरीजसारखे व्हिडिओ करतो हा नाही का, शॉर्ट व्हिडिओ अधूनमधून. आता थोडा वेळ मिळाला नाही, पंधरा दिवस झाले त्याच्यामुळे केला नाही, तरी पण दोन तीन व्हिडिओ पडले ह्या महिन्यात मस्तपैकी वेब सिरीजसारखं. तर शॉर्ट व्हिडिओ येतो बघा एक एक मिनिटाचं मस्तच, ते पण सर्वांनी बघत राहा. तर आता करत आहे शोभा वाटाण्याचं कालवण.
तर त्यासाठी कांदा चिरून घेतलाय उभा मस्तपैकी, लसूण घेतलाय.
तर आता मोहरी टाकते मी, कुकरमध्येच घेणार आहे. कुकरमध्ये एक शिट्टी. वाटाणा ताजं नाही तर
शिळा येतं
शिळं नाही तर वाळकत वाटाणा येतं,
हां, वाळकं वाटाणा येतं विकत आणलेलं.
त्याच्यामुळं शिजवून घेतले आधी. तर मोहरी आणि जिरा ह्याची फोडणी देऊन कांदा आणि लसूण टाकते आता.
तर हे बघा काय शोभाचं आता हे बघा चाललंय कालवण करायचं होईनच.
आलबारी
आता काय काय टाकलंस?
आता कांदाही चांगला भाजला, चटणी टाकली आता मस्तपैकी आणि वाटाणा टाकला आता.
तर बघूया कसा झालाय मसाला तयार मस्तपैकी. वाव, तर या वाटाण्याचं कालवण खायला सर्वांनी जबरदस्तच वाटाण्याचं कालवण आज होणार आहे. तर आज सिंपल, काल होतं काय ग पनीरची भाजी, काल तर ती लाईव्ह धरली होती आम्ही पनीरची भाजी करताना.
पनीर आहे की सर दुपारी केलेला आणि कालचं नाही, दुपारचं आहे, दुपारी
हो काही पनीर आहे कालचा नाही शिल्लक थोडं, हो दुपारचं आहे वे, मी म्हणतोय कालचं आहे वाटतं. रात्री पण केलं होतं आणि आज पण केलं होतं पनीर. छान बनवते शोभा पनीर, हॉटेलमधल्यासारखं पनीरचं भाजी बनवते. तर रात्रीची लाईव्ह बघा, कोणी बघितलं नसतं तर पनीरची भाजी कशी बनवली, वीस मिनिटं लाईव्ह पनीरची भाजी करत होती, मस्तच बनवली रोज रात्री पनीरची भाजी. रस्सा तर इतका भारी दिसत होता की बासच. तर हे झालं बघा वाटाण्याचं कालवण तयार झालं का अजून
झालं.
थोडंसं झालं, अर्ध राहिले अजून. तर व्हिडिओ मोठा होतोय त्याच्यामुळे आता तेवढंच बास. आज परत एखाद्या दिवशी रेसिपी टाकल शोभा वाटाण्याचं कालवण कसं करायचं मस्तपैकी पहिल्यापासून शेवटपर्यंत. तर चला जाऊया आपण आता गाडीचा व्हिडिओ बघूया मस्तपैकी, कशी काय वाटते गाडी सांग आमची. तर हे बघा या ठिकाणी पाऊस येऊन गेला. हे मांजर कोणाचं आले बोका, मोठंच्या मोठं मांजर आले. पाऊस बघा डांबरी रस्ता आहे, सगळा वाला गार झालेला आहे मस्तपैकी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पण ही बघा आपली गाडी. शुभम खालीच बघतोय.
झाला.
<laughs> आता शुभ शुभम धर की व्हिडिओ.
हा.
भुईंग भुईंग करायचं. मागं ठेव की सूरज मागे.
मान
हा मांजर सूरज मांजराचं पण लिंबू होईल.
मांजर आलं मध्ये.
शुभम त्याला इकडे घे.
बस तू माग बस की.
थांबा. तिथं ते मागं ठेवायचं.
गेर पुढं आहे ना बरोबर पहिला.
हम्म. बटन चालू कर.
मांजर
ती.
बस माग. लाईट लाव, लाईट लागलेली आहे का?
मांजर माग आहे.
मांजरा
मांजर.
हम्म, झालं.
मागचं नाही.
सूरज आता सूरज पुढं.
माग कसं ठेवलं तुम्ही?